जनआरोग्य योजनांचा लाभ शेवटच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी स्वयंसेवी संस्थांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी केलं.
जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आयुष्यमान भारत मिशन अंतर्गतच्या योजनांच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत डॉक्टर शेटे बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा शल्यचिकित्सक सुहास माने, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना सोलापूर जिल्हा समन्वयक डॉक्टर माधव जोशी, डॉक्टर दीपक वाघमारे, सोलापूर महानगरपालिकेचे डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, जिल्ह्यातील विविध रुग्णालयाचे डॉक्टर्स आणि प्रतिनिधी उपस्थित होते. डॉक्टर शेटे यावेळी बोलताना म्हणाले की सोलापूर जिल्ह्यातील एकही पात्र लाभार्थी शासनाच्या आरोग्य योजनेपासून वंचित राहणार नाही, यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी प्रयत्न करावेत. महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत जास्तीत जास्त लाभार्थी पात्र ठरतील यासाठी त्यांनी सहकार्य करावं, असं आवाहन देखील त्यांनी केलं.
या ठिकाणी 64 हॉस्पिटल एम्पॅनल आहेत. त्यामध्ये 57 हॉस्पिटल हे खाजगी आहेत आणि 7 हॉस्पिटल हे गव्हर्मेंटचे आहेत. त्यामुळं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त एम्पॅनल असलेलं, लोकसंख्येच्या कम्पेअर केलं तर असलेला हा सोलापूर जिल्हा आहे. अवेअरनेस खूप चांगला आहे. या ठिकाणी आतापर्यंत 1 एप्रिलच्या नंतर 13,684 रुग्णांनी लाभ घेतला. माझी आपल्याद्वारे विनंती की ही संख्या चौपट असायला पाहिजे. लोकांना अवेअरनेस नाही त्याला आम्ही जबाबदार नाही, परंतु लोकांनी त्या स्कीमचा लाभ घेण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. आम्ही एक टोल फ्री नंबर पण आपल्याला देतो आहे की त्या टोल फ्री नंबरवरती आपण जो कॉल केला तर कुठली शंका असेल, कोणतं हॉस्पिटल एम्पॅनल आहे, एखाद्या हॉस्पिटलने तुम्हाला उपचारास नकार दिला, एखाद्या हॉस्पिटलने पैसे घेतले तर ते आपण त्याच्यावरती रजिस्टर करू शकता. तो टोल फ्री नंबर आहे 1800 233 2200. मला वाटतं या हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये कुठलीही अडचण असेल तर आपण त्याच्यावरती कॉल करून योग्य ती माहिती प्राप्त करून घेऊ शकता.
रुग्णालयातील आरोग्य सुविधा तसंच अन्य सुविधांच्या अनुषंगानं योजनेच्या एकाही रुग्णाची अथवा त्याच्या नातेवाईकांची तक्रार येणार नाही याबाबत देखील योग्य ती दक्षता घ्यावी, असं आवाहन देखील त्यांनी केलं. प्रारंभी जिल्ह्यात आरोग्य योजनेविषयी झालेल्या कामकाजाची माहिती डॉक्टर जोशी यांनी दिली. या योजनेत सरकारी रुग्णालयाची एकूण संख्या 7, खाजगी रुग्णालयांची संख्या 57, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल्सची संख्या 53, एकल विशेष रुग्णालयांची संख्या 11, आरोग्य मित्रांची संख्या 84 इतकी असून योजनांचा तळागाळात प्रसार आणि प्रचार करण्यासाठी प्रयत्न केले जात असल्याची माहिती देखील यावेळी जिल्हा समन्वयक डॉक्टर माधव जोशी यांनी दिली.